आडमुठे लाल बूट. एकेकाळी या जगाच्या दूर कुठल्या तरी जागी कॅरेन नावाची एक गोड लहान मुलगी राहायची. ती एक आनंदी राहणारी मुलगी होती, जी आपल्या आईसोबत एका छोट्याशा घरात राहायची. तिचा इंटरेस्ट ज्या गोष्टीत असायचा ती त्या गोष्टींबद्दल विचारायची.
आकाशात हे छोटे छोटे काय चमकतायत आई?
कॅरेन, ते तारे आहेत बाळा. जो कुणी या पृथ्वीवर राहतो तो शेवटी एक तारा बनतो आणि मग आकाशात नेहमीसाठी चमकत राहतो. कॅरेनकडे फक्त एकच खेळणं होतं, एकच कपड्याची जोड होती आणि बाहेर जाण्यासाठी फक्त एक जोडी लाकडाचे स्लीपर्स होते. तिच्या आईने तिचे लाकडी स्लीपर्स सजवले होते, तरीही ते काही खास दिसत नव्हते, पण तरीही तिच्याकडे तीच एक जोडी होती. कॅरेनची आई एके दिवशी खूप आजारी पडली. तेव्हा कॅरन तिच्या आईसाठी औषध आणण्यासाठी शहरात गेली. तिला जाताना रस्त्याच्या किनाऱ्यावर एका बॉक्समध्ये लाल बुटांची एक जोडी मिळाली. ते इतके चमकदार होते की कॅरन त्यांना आपल्यासोबत घरी घेऊन जाण्यापासून रोखू नाही शकली.
आई, बघ ना, रस्त्याच्या किनाऱ्यावर मला हे मिळाले. हे खूप छान आहेत ना? माझ्यासाठी परफेक्ट आहेत.
कॅरेन, हे दुसऱ्या कुणाचे असू शकतात बाळा. तुला हे आत्ताच परत देऊन यावे लागतील.
जर याचा कोणी मालक असता तर बॉक्स सोबत त्याला तिथे ठेवलंच नसतं.
कदाचित मालकाकडून चुकून पडले असतील.
त्यांना हे पाडायला नको होते आई. आता हे मला मिळालेत म्हणजे माझे आहेत. हे फक्त माझे आहेत.
बाळा, मी जे सांगते ते लक्षपूर्वक ऐक. कदाचित मी तुला आता बूट नाही आणून देऊ शकत आणि म्हणूनच तू दुसऱ्या कुणाचे तरी बूट घालावेस हे योग्य नाहीये. हे बघ, हट्टीपणा नको करूस. वचन दे की हे लाल बूट तू नाही घालणार. आपल्या इच्छेविरुद्ध कॅरेनने आपल्या आईला लाल बूट न घालण्याचं वचन दिलं आणि त्यांना आपल्या बेडमध्ये ठेवून दिलं. वेळ जात होती, पण कॅरेनच्या डोक्यातून लाल बुटांचा विचार जातच नव्हता.
आईला कळतच नाहीये, एवढे चांगले बूट रस्त्याच्या बाजूला कोण ठेवून गेलं असेल? कदाचित त्याला याची गरज नसेल म्हणूनच ना.
आठवडाभरानंतर आजारपणामुळे कॅरेनची आई वारली. कॅरेनचं मन तुटलं, पण तिने असं काही केलं जे दररोजपेक्षा वेगळं होतं. दुसऱ्या दिवशी तिने आपल्या आईच्या अंत्यविधीमध्ये ते लाल बूट घातले. जे लोक अंत्यविधीमध्ये आले होते ते कॅरेनच्या बुटांवरून नजरा हटवूच शकत नव्हते. ही लाल बूट कशी काय घालू शकते, आणि तेही अंत्यविधीमध्ये?
हे खूपच अपमानजनक आहे.
तर दुसरीकडे कॅरेनचं या गोष्टींकडे लक्षच नव्हतं, कारण ती आपल्या लाल बुटांमध्येच गुंग होती.
एक दयाळू म्हातारी बाई कब्रिस्तानाजवळून जात होती. तिने पाहिलं की ही लहान मुलगी अनाथ झालीये, म्हणून तिने तिला दत्तक घ्यायचं ठरवलं. अ बिचारी मुलगी, चल माझ्यासोबत, मी तुला राहायला घर देईन, सोबतच चांगलं जेवणही देईन. तुला तुझं नाव कमवण्यासाठी खूप मेहनत करावी लागेल. ओ, हे तू पायात काय घातलंयस ग? आज तुझ्या आईचा अंत्यविधी होता, मग हे घालायची काय गरज होती? हे विचित्र वाटतायत, काढ त्यांना.
नाही, हे मला खूप आवडतात. हे माझे बूट आहेत.
अगं माझ्या बाळा, असा हट्टीपणा नको करूस, मी तुला चांगले बूट आणून देईन. त्या म्हाताऱ्या बाईने कॅरनला आपले लाल बूट काढण्यासाठी सांगितले. आपल्या लाल बुटांना गुड बाय म्हणताना कॅरनचं मन पुन्हा तुटलं. म्हाताऱ्या बाईला मूलबाळ नव्हतं. ती कॅरनचे असे लाड करायची जणू काय ती तिचीच मुलगी आहे. तिने कॅरनला घर दिलं, घालायला नवीन कपडे दिले आणि म्हाताऱ्या बाईने नवे बूटही दिले. पण कॅरनला ते बूट आवडले नाहीत.
पण हे तर निळे आहेत, चांगले नाही वाटत आहेत. मला हे अजिबात नाही आवडले.
बरीच वर्ष कॅरन आपले लाल बूट मिस करत राहिली. ती आता एक सुंदर तरुण मुलगी झाली होती, पण तिचा आडमुठेपणा अजिबात बदलला नव्हता. तेव्हा सुद्धा जेव्हा म्हातारी बाई तिच्यासाठी भेटवस्तू आणायची. मला हे नाही घालायचेत. अगं पण मी हे तुझ्यासाठी बनवले आहेत. पण मला हे नाही खायचे. माझ्यासाठी फ्राईज बनव ना. अगं कमीत कमी माझ्यासाठी तरी खा ग. आपलं जेवण संपण्याआधीच कॅरन टेबलावरून उठली, ज्यामुळे म्हातारी आजी खूप वैतागली. तिने कॅरनसाठी फ्रेंच फ्राईज तयार केले आणि तिच्या खोलीत जाऊन तिला देऊन आली. त्याचवेळी कॅरन आपले निळे बूट काढत होती.
पाहिलंस पाहिलंस तू, माझ्याकडे जेवढे बूट आहेत ते सगळे लहान झालेत.
मी आता मोठी झाले आहे. काही हरकत नाही बाळा, चल आपण नवीन कपडे आणि बूट आणायला जाऊया. म्हातारी बाई आणि कॅरन खरेदी करण्यासाठी बाहेर पडले. ते बघ ना, अगदी माझ्या लाल बुटांसारखे दिसतायत ना? मला हेच घ्यायचेत, चल ना घेऊया. कॅरन, तुला एवढे महागडे बूट घेण्याची गरज नाहीये. तू असे बूट घातले पाहिजेस जे भडकिले नसतील आणि कुणाच्या अंत्यसंस्कारालाही घालू शकशील. माझ्याकडे फक्त एकच जोड घेण्यापुरते पैसे आहेत. चल हे काळे बूट घे, आपण घरी जाऊया. मी खूप थकले आहे.
मला काही फरक नाही पडत. जर घ्यायचे असतील तर दोन्ही पण घे, नाहीतर मी अशीच येईन.
जर तू इतकी हट्टी नसतीस तर किती बरं झालं असतं बाळा.
म्हाताऱ्या बाईने कॅरनसाठी काळे बूट खरेदी केले आणि उरलेल्या पैशांनी तिने चमकदार लाल बूटसुद्धा खरेदी केले. त्यांना चालतच परत घरी यावं लागलं. म्हाताऱ्या बाईला चालताना खूप त्रास होत होता आणि ती कॅरनच्या बरोबरीने चालू शकत नव्हती. पण कॅरनने काळजी केली नाही. तिने तिचे लाल बूट घेतले आणि घराकडे चालू लागली. एके दिवशी म्हाताऱ्या बाईने कॅरनला सांगितलं की त्यांना शहरात एका अंत्यविधीला जावं लागेल. कॅरन, तू हे काळे बूटच घाल, नाहीतर लोक तुझ्या बाबतीत न जाणो काय काय बोलतील. लाल बूट बघण्यापूर्वी कॅरनने आपल्या खोलीत काळे बूट पाहिले. शेवटी तिने लाल बूट घालण्याचंच ठरवलं. जेव्हा ते घरातून बाहेर पडले तेव्हा तिने लाल बूट आपल्या स्कर्ट खाली लपवले, जेणेकरून म्हाताऱ्या बाईला ते दिसणार नाहीत. तरीही अंत्यविधीमध्ये सर्वांनी कॅरनचे लाल बूट पाहिले, ज्यांना तिने आपल्या स्कर्ट खाली लपवण्याचा प्रयत्न केला होता. अंत्यविधीच्या वेळी लोक कॅरनच्या बुटांबद्दल आपसात बोलू लागले की ते किती विचित्र वाटतायत अशा वेळी. म्हाताऱ्या बाईने जेव्हा या गोष्टी ऐकल्या तेव्हा तिला खूप राग आला. मी तुला सांगितलं होतं ना, मग तू माझं ऐकत का नाहीस? तू पुन्हा तुझे ते लाल बूट घातलेस ना? कॅरन, तू खूपच हट्टीपणा करतेस, जरा तरी हट्टीपणा सोड. तिने कॅरनचा हात आपल्या हातात घेतला आणि अंत्यविधी कार्यक्रमातून निघून गेली. तिथून जाणाऱ्या एका म्हाताऱ्या सैनिकाने ही संपूर्ण घटना पाहिली. जसं कॅरन आणि म्हातारी बाई गाडीजवळ आले, हा सैनिक तिथे पोहोचला आणि गुडघ्यांवर बसून कॅरनच्या बुटांशी बोलू लागला.
असेच आडमुठे राहा, अगदी आपल्या मालकिनीसारखं, आणि डान्स करताना चिकटून राहा.
मग सैनिकाने कॅरनच्या पायांना झटका दिला. अरे सर, प्लीज तुम्ही उभे राहा, हे काय करताय?
ओ, मी फक्त तुझे सुंदर लाल डान्सिंग बूट बघत होतो. तू नक्कीच एक सुंदर डान्सर असशील.
कॅरन खूप खुश झाली. तिला सैनिकाला इम्प्रेस करायचं होतं एक उत्तम डान्सर म्हणून. तिने म्हाताऱ्या बाईसोबत गाडीत बसण्यापूर्वी डान्स सुरू केला होता. पण अरे हे काय, मी डान्स थांबवू का शकत नाहीये? माझे पाय थांबत का नाहीयेत? हे मला काय होतंय? कॅरन, अगं तू हे काय करतेस? इथे ये. परंतु कॅरन गाडीच्या खूप पुढे निघून गेली होती. लाल बूट तिचं अजिबात ऐकत नव्हते. ते आडमुठे झाले होते. ते तिला जंगलापर्यंत घेऊन गेले आणि डोंगरावर घेऊन गेले. ती डान्स करतच होती. कॅरनचे पाय आता दुखू लागले होते. तिची पाठ डान्स करता करता दुखू लागली होती. ती ना खाऊ शकत होती ना झोपू शकत होती. तिला तिच्या घराची, बेडची आठवण येऊ लागली आणि म्हाताऱ्या बाईची सुद्धा. पण बूट थांबतच नव्हते. ती दिवस रात्र डान्स करतच होती.
अहो प्लीज माझी मदत करा, मी थकले आता. पण तिच्या मदतीसाठी कोणीच नाही आलं. कॅरन खूप घाबरली. बूट जेव्हा काटेरी झाडीमध्ये कॅरनला घेऊन गेले तेव्हा तिचे पाय खूप जास्त घायाळ झाले. शेवटी कॅरन कशीबशी ते लाल बूट काढण्यात यशस्वी झाली. आता बूट तिच्या पायात नव्हते, तरीही ते डान्स करत होते. कॅरनचे पाय आता जखमी झाले होते. ती काठीच्या मदतीशिवाय उभी राहूच शकत नव्हती. अहो, माझे पाय खूप दुखतायत, मला घरी जायचंय. कॅरन कशीबशी घरी आली आणि डान्सिंग लाल बूट सुद्धा तिच्या मागून घरी आले. कॅरनला पाहून म्हातारी बाई खूप खुश झाली. तिने तिला जेवू घातलं आणि तिला आराम करायला सांगितलं. दुसऱ्या दिवशी कॅरनला मार्केटमध्ये जायचं होतं, पण जेव्हा तिने दरवाजा उघडला तिने पाहिलं की लाल बूट पहिल्या पायरीवरच बसले होते. ते अजूनही डान्स करतच होते आणि कॅरनला बाहेर जाण्यापासून अडवत होते. कॅरन आणि म्हातारी बाई या डान्सिंग बुटांना बघून चकित झाले. कॅरनच्या लक्षात आलं की ही सगळी चूक तिचीच आहे. मी असा आडमुठेपणा करायला नको होता. मी माझ्या लाल बुटांसारखेच आडमुठी झाले होते. मी घराच्या बाहेर नाही जाऊ शकत, मार्केटमध्ये नाही जाऊ शकत, कुठेही नाही जाऊ शकत. मला खूप पश्चाताप होतोय. आता मी काय करू? अरे बापरे, तू या बुटांना इथून जाण्यासाठी विनंती का नाही करत? जर तू केलेस त्याचा तुला पश्चाताप असेल तर तुझी प्रार्थना नक्कीच ऐकली जाईल. कॅरनने पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्र प्रार्थना सुरू केली. तिने आपले डोळे उघडले आणि ती हे पाहून चकित झाली की शहरातील तोच सैनिक तिच्या समोर उभा होता.
मुली, मला आनंद आहे की तुला तुझी चूक उमगली. तुला तुझ्या आडमुठेपणाचा पश्चाताप झाला तसा या बुटांनाही झालाय.
असं म्हणताच सैनिक आणि लाल बूट तिथून गायब झाले. कॅरन आणि म्हाताऱ्या बाईला थोडंसं शांत वाटू लागलं. कॅरन आपल्या अभ्यासावर लक्ष देऊ लागली आणि तिने पुन्हा लाल बुटांना आपल्या आयुष्यात नाही येऊ दिलं. समाप्त.